सातपूर श्रमिक नगर येथील नवीन पाण्याच्या टाकीमागे झालेल्या तरुणाच्या खून प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने अवघ्या 6 तासाच्या आत खुनाचा उलगडा करत 5 आरोपींना अटक केली आहे. प्रकाश सूर्यवंशी याची हत्या झाल्याची माहिती दिनांक 11/4/2025 रोजी पोलिसांना मिळाली होती. सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकातील सागर गुंजाळ व भूषण शेजवळ यांनी तपासाचे चक्र फिरवत सागर गुंजाळ व भूषण शेजवळ यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे खून प्रकरणातील संशयित संघर्ष समाधान मोरे, प्रेम संदीप जाधव, प्रमोद दीपक भगत, भावेश भारत अहिरे, सौरभ राजेंद्र जाधव सर्व राहणार धर्माजी कॉलनी असल्याचे समजलेल्या माहितीवरून पोलीस पथकाच्या भागातून संशयित 5 आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी खुनाबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक गणेश न्यायदे, अनिल आहेर, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, रवी जाधव, सचिन अजमे अशांनीही उत्कृष्टरित्या कामगिरी केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.